नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
13 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. शेवटी सर्वांची प्रतीक्षा आणि मेन म्हणजे लीलाचीही प्रतीक्षा संपलेली आहे. तिन्ही सुनांनी कितीही काड्या घातल्या असल्या तरीही एजे आणि लीला फायनली भेटतात. लीला खूप सुंदर नटून एजेला भेटायला गेलेली आहे. जेव्हा लीला समोरून येते तेव्हा एजे तिच्याकडे पाहतच राहतो आणि तिला बघता क्षणी म्हणतो, खूप सुंदर दिसतेस लीला तू. आता तो लीलाला छान असं गिफ्ट देतो. त्यामध्ये असे दोन कपल असतात जे काचेच्या आतमध्ये असतात आणि ते एकमेकाच्या हातात हात देऊन गोल फिरत डान्स करत असतात. आता लीला ते पाहून खूप खुश होते. एवढंच नाही तर सेम त्या कपलसारखं एजेही लीलाचा हात हातात घेतो आणि डान्स करू लागतो. आता लीला जेव्हा एजेच्या मिठीत असते तेव्हा ती त्याला विचारते, एजे आज तरी तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? आता एजेला बोलायला मात्र अवघड जात असतं. एजे लीलाला म्हणत असतो, लीला लीला. लीला मात्र एजेच्या बोलण्याची वाट पाहत असते. ती खूप एक्सायटेड असते. आता मात्र एजे डायरेक्ट टायगरला हाक मारतो. तशी लीला शॉक होते की मला वाटलं होतं एजे मला प्रपोज करतील, पण एजे टायगरला घेऊन का आलेत? आता टायगर पळतच येतो आणि खाली हातरलेल्या फुलांच्या चादरीवर एक गुलाब आणून ठेवतो. त्यानंतर तो बदामाची उशी घेऊन मधी ठेवतो आणि त्यानंतर एक रेड कलरची ओढणी आणून त्याचं यू तयार करून बदामाच्या समोर ठेवतो. त्याचं तयार झालेलं असतं I love you. आता ह्याचा जेव्हा अर्थ लीलाला समजतो तेव्हा ती खूप खुश होते. अशा प्रकारे फायनली एजेनी तोंडाने प्रपोज केलं नसलं तरी न तोंडाने बोलता वेगळ्या प्रकारे स्पेशल प्रपोज लीलाला केला आहे. तर एजेची प्रपोज करण्याची ही स्टाईल तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.